व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला आज दाखवणार आहे गावरान खिल्लार जातीच्या बैल जोड्या. तर या जोड्यांची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला आता मामलदा गावातील मी तुम्हाला शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या जोड्या वगैरे दाखवणार आहे. तर बघू शकता तुम्ही, व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. नमस्कार, काय किंमत लावली जोडची दादा?
80 सांगितलं.
80 आहे का? कामाची गॅरंटी कशी आहे?
गॅरंटी आहे, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी भेटेल. दाताला कशी आहे जोड?
सहा सहा आहे.
दाताला सहा सहा आहे का? मित्रांनो, बघू शकता, 80,000 रुपये सांगायची किंमत आहे. गिरेक म्हणजे आल्यावर 100% कमी होईल, एवढा जे जाल रेट सांगायचं. नाव सांगा बरं.
कैलास जयमाल पवार.
असं आहे का? मोबाईल नंबर आहे का? द्या बरं.
8080.
8080.
03.
03.
91.
91.
53.
53. तर मित्रांनो, जोड पाहू शकता तुम्ही, जोड पूर्ण एकसारखी आहे. जोडची संपूर्ण गॅरंटी देणार ते. त्यांच्या मोबाईल नंबर मी तुम्हाला दिलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, ही एक गावरान खिल्लार जातीची जोड आहे. ही जोडची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर बघू शकता. नमस्कार शेठ, कुठल्या जातीची जोड आहे? नागोर आहे का? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, नागोर जातीची बैलजोडी आहे. मामलदा गावाचे व्यापारी आहे, त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला गावरान नागोर या जातीची बैलजोडीचे संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, दाताला कशी सेठ? क्या सेठ, दांत में कैसी है? दांत में छे छे है क्या? काम की गारंटी कैसी रहेंगी इसकी?
गारंटी.
मार के आबाश है कि सब मालक आप? ऐसा क्या? कितने जोड़ लाए सेठ आज?
चार जोड़ थे, दो बिक गया.
चार लाए थे, दो बिक गए.
हाँ, दो बचे.
ऐसा है क्या? तो इसने बोलने के कितने इसके?
इसके 65,000.
65,000 क्या? मांगे क्या किसी ने मार्केट में? ऐसा है क्या? कितने तक मांग रहे? 52,000 तक मांग रहे. तर शेतकरी मित्रांनो, 52,000पर्यंत एक नागोर जातीची बैलजोडीची मांग झालेली आहे मार्केटमध्ये. पाहू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण व्हिडिओ. तर आपका नाम बताओ सेठ.
अरमान.
अरमान अजित पटेल, मामल गाव के व्यापारी है. मोबाईल नंबर दो तो आपका.
9975.
9975.
87.
87.
0612.
0612. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, ये गावरान खिल्लार का क्या रेट है?
इनके 65,000, उनके भी.
65,000 है क्या? ऐसा क्या? आज सस्ता है मतलब माल. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम स्वस्त रेटमध्ये जोडी आलेली आहे. 65,000 सांगायची किंमत आहे, कमी रेटमध्ये आणि आपल्या गावामध्ये. बघू शकता तुम्ही, जर शेतकऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर गावरान खिल्लार जातीची बैलजोडी तुम्ही खरेदी करू शकता. जोड पण एक नंबर आहे, जोडची संपूर्ण गॅरंटी भेटणार आहे. जोड पाहू शकता मित्रांनो तुम्ही, एकच नंबर अशी क्वालिटीची जोड आहे, कारण की हाईटला पण एकदम मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो. तर मी ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आपला व्हिडिओ आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला पण विसरू नका.
नाही, नाही, मी नाही मागू. आई तुमले पटी राहणार
200 रुपये जास्ती मागणार हो बाबा.
हा, आई जीवाची राहणार ते ना, तुमले पटी राहणार का हो? चहा पाणी मी पाचशे तुमले बिन फिकर तू. मी पाचशे तुला चहा पाणी आणणार.
नवा
उभे वर तुमले. हा.
आते आपला.
हा?
किती?
पहिले आई बैलना व्यवहार करीले काय काय नाही तो.
या समोर या.
होई ना तुला.
अरे इधर सामने खड़े रहो ना आप.
सामने खड़े रहो.
हाँ, दोनों.
नमस्ते सेठ.
हाँ, नमस्ते.
कैसे हुए व्यवहार वगैरह?
ये 35,200, 34, हाँ.
34,200 में बैल दिया, ऐसा है क्या? तर लेने वाले कोण आहे? ये क्या दादा, घेणार तुम्ही आहे का? नाव सांगा तुमचं.
दीपक भीमराव महाजन.
दीपक भीमराव महाजन. राहणार कुठले?
अड़ावत.
आडावतचे आहे का? तर गॅरंटी क्या दिली सेठ आपने?
पठ्या पड्या की गॅरंटी.
बट्या पर क्या मार्क्या के सब गॅरंटी दिले. तर मित्रांनो, पाहू शकता, व्यवहार वगैरे झालेला आहे. आडावतला गेली आहे सिंगल बैल वगैरे. नमस्ते वसीम सेठ.
वसीम सेठ.
क्या कीमत लगाई इसकी?
इसकी क्या 61,000.
61,000 क्या? तर आपका नाम बताओ पूरा.
वसीम अली आलम अली.
ऐसा है क्या? Mobile number?
88 57 80 22 59.
88 57 80 22 59. तो इसकी काम की गॅरंटी कैसी रहेंगी सेठ?
2 दिन कैसे.
2 दिवस हाकल के पैसे. दात में कैसा है?
रोज आले.
दात में पुरा हो जायला. तर मित्रांनो, दाताला पूर्ण झालेला आहे. गावरान खिल्लार जातीच्या बैल आहे. एक ही क्या जोडी आहे?
जोड होती एक दिल.
जोडी के?
हाँ, जोड.
ऐसा क्या किंमत है पूरी जोड की मतलब?
जोडची एक दहा.
1,10,000 क्या? तर मित्रांनो, पाहू शकता, ही जोडची 1,10,000 आहे. तर हिची काय लावली ही जोडची?
ही जोडची क्या 65,000 लागली.
65,000 क्या? काम की गॅरंटी सब मिलेंगी? मारक्या बसा के उठ बसा के सब मालक तुम. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, मारक्या बसाचे संपूर्ण मालक राहणार आहे दादा ते. जर खरेदी करायची असेल तर त्यांना त्यांचा नंबर मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. जय खानदेश, जय किसान. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीच्या बैल आहे.
नाही, आपलं काही.
सिंगल आहे का दादा?
नाही हो.
जोड आहे का?
या आता भाऊ. आता लय मामा दिले.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, जो हा सिंगल बैलला जोड लावताय हा बैल.
चला एक नंबर. 75-80 जोडीला अपेक्षा असा मारलेलो कुठं नको.
चिरी बी हा चिरी उभा आहे.
शिडी चेंज का ममन पहिले.
क्या देंगे हमें? इसमें ये कम की मांग रहे हैं, ये कम की दी तुमने बैल उसको.
कोणता त्या? नाही नाही, त्या कामना नाही द्या.
कितीपर्यंत मागताय भाऊ सिंगल बैलला?
हा सिंगल मागताय 28,000 रुपये.
28,000ला मागताय का? आपल्या अपेक्षा कितीपर्यंत द्यायची?
32,000 सांगून दिले.
32,000 सांगू दिले का? दाताला कसं आहे आणि?
जुळलेला दादा.
ना?
पूर्ण झाला.
दाताला पूर्ण झाला आहे का? तर मित्रांनो, पाहू शकता, कितीला देताय आपण?
32,000.
32,000 रुपये सांगितलेले आपल्या व्यापारींनी. पाहू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीच्या बैल आहे. तर नाव सांगा बरं.
उमेश अंकुश सोनवणे.
मोबाईल नंबर द्या बरं.
8999.
8999.
245605.
245605. जर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, व्यवहार पाहिजे चालू. किती जोड्या उतरले अंकुश भाऊ?
आठ बैल आहे. चार जोड्या
आठ बैल आहे. असं आहे का? बाकी कुठे आहे?
बाकी विकले गेले तीन.
बाकी विकले गेले का? हे राहिले का मग आपले?
हो, राहिले. पाच.
असं का? या जोडच्या काय किंमत लावली मग?
यांची 81,000.
81,000 का? मागितला कोणी मार्केटला?
मागताय ना.
कितीपर्यंत मागताय?
65,000 रुपये.
हा?
65, 65.
65,000 रुपयाला मागितलं. दाताला कसं आहे अंकुश दादा?
आता करदात.
दाताला करदात करताय का? यांना म्हणजे संपूर्ण गॅरंटी भेटेल, मार्क्या बशाचे, उडबशाचे. आणि याचे सिंगलचे?
याची 41,000 रुपये.
41,000 का? दाताला कसं आहे हा?
जुळला तो पण करदात.
दाताला करदात आहे का? कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल, मार्क्या बट्या उत्पादन संपूर्ण मालक तुम्ही. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, माडवी आहे का?
माडवी, माडवी.
माडवी यातीचे सिंगल बैल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. 41,000 रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारमध्ये 100% कमी होणार आहे.
तुमचे युट्यूब तर्फे आले तर 4,000 डिस्काउंट आहे.
यूट्यूबतर्फे जर आले तर 4,000 रुपये डिस्काउंट देऊन टाकू म्हणजे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
घेतला तर आपल्या
सिंगल बैल एकच नंबर क्वालिटीचे आहे. ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही अंकुशदादांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तर तसंच मी तुम्हाला बाकी छोटे शेतकरी व मोठे व्यापाऱ्यांच्या पण जोड्यांची, हे आपण आपलाच आहे का? असं आहे का? तर मित्रांनो, आपण शेतकऱ्यांना पण विचारण्याचा प्रयत्न करू. तर याची काय किंमत लावली दादा? मालक तिकडे आहे का? तर मित्रांनो, इथं मालक वगैरे काही नाही आहे, त्यांच्या सालदार आहे. ज्या शेतकऱ्यांना जर खरेदी करायची